आपल्या कोल्हापुराची जुनी परंपरा म्हणजेच आई अंबाबाई आणि तिची बहीण काळम्मा देवीची भेट. ललिता पंचमी म्हणजेच करवीरची निवासिनी महालक्ष्मी देवी त्र्यंबोली देवीला भेट, म्हणजे बहिणी बहिणींची भेट. त्र्यंबोली देवी ही टेंबलाईवाडीची आणि तिथे जाऊन कोहळा फोडला जातो. तशीच निघते आमच्या हसूरची आई अंबाबाई आणि सारी गावकरी, लहान मुले, तरुण मुले, पुरुष पालखीबरोबर प्रवास करत डोंगरावर जातात. हिरवेगार गवत, डोंगरावर चरणाऱ्या म्हशी, म्हणजे डोंगर दऱ्याचाच नजारा किरावा. भक्तिभावाने चालणारी माणसं आणि वातावरण भाळून जातं हे सगळं बघितल्यावर. तिथं कोहळा फोडला की जणू एक उत्साहाचा स्फोटच होतो भक्तांचा, श्रद्धेचे प्रतीकच वाटतं. ही फक्त भेट नाही तर कोल्हापूरच्या संस्कृतीचे दर्शन आणि जुन्या रूढी परंपराचे जतन आणि गावोगावी भक्तीचं एकत्रीकरण मनाच की सरळ. बहिणी बहिणींची भेट म्हणजे प्रेम, ऐक्य आणि भक्तिभावाचं प्रतीकच की. आणि म्हणूनच ही परंपरा हसूर तुम्हाला मध्ये महत्वाचं स्थान ठरले आहे. पालखी डोंगरावरून आल्यावर गणपती बाप्पा, मरगुबाई देवी, विठ्ठल रुक्माई मंदिर आणि हनुमान मंदिर, सरकारांच्या घरातून ते थेट अंबाबाई मंदिर आणि येथेच पालखीची समाप्ती होते. व्हिडिओ जर आवडला असेल, फॉलोचा बटन मारा विसरू नका.